गाडीमध्ये पेट्रोल भरल्यानंतर शंभर रुपयाची फाटलेली नोट घेण्यास नकार दिला म्हणून एका इसमाने हातात तलवार घेत पंपावर एकाला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना बोधलेनगर नाशिक रोड येथे घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, फिर्यादी सुनील एकनाथ पगारे, राहणार पगारे माळा, गांधीनगर, नाशिक रोड यांनी फिर्याद दिली. त्यात म्हटले, फिर्यादी हे एम एच सतरा सी झेड तेहतीस चोपन्न या क्रमांकाच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी नाशिक पुणे रोडवरील बोधलेनगर येथे धात्रक पेट्रोल पंपावर आले होते. त्यावेळी संशयित आरोपी मदन लक्ष्मण सोमवंशी, राहणार साईबाबा मंदिराजवळ बजरंगवाडी याने पेट्रोल पंपावर जाऊन शंभर रुपयाची पेट्रोल त्याच्या मोपेड गाडीत टाकून शंभर रुपयाची फाटलेली नोट पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यास दिली असता त्याने ती नोट घेतली नाही. याच कारणावरून सोमवंशी याने त्याच्या हातातील लोखंडी तलवार फिर्यादीला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्याच्या डोक्यावर मारली, परंतु फिर्यादीच्या डोक्यावर हेल्मेट असल्याने त्याचा जीव वाचला. तसेच मदन सोमवंशी याने पेट्रोल पंप परिसरात तलवार फिरवून दहशत निर्माण केली. त्यामुळे पेट्रोल पंपावरील कर्मचारी व तेथे पेट्रोल भरण्यासाठी आलेले ग्राहक भीतीने पळून गेले. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.